Ayodhya Recipe मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चमुकुऱ्याच्या पानाचे भजे. ते कसे बनवायचे ते आपण चला बघूयात. हे पानं जे आहे ते स्वच्छ धुवून मी त्याचे देठ कट करून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी मी पीठ कालवणार आहे, ते बघूयात. चला, मी बेसन पीठ घेत आहे. त्याच्यासाठी आपले पानं जेवढे असतील त्याच्या प्रमाणात आपण पीठ घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी हे जिरं, लसण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं वाटण टाकलेलं आहे. लाल तिखट टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आता हे पीठ आपण कालवून घेणार आहोत. छान असं एकही गाठ न ठेवता पीठ मी हे कालवून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ हे कालवून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. तर आता आपण ह्याच्या वड्या बनवून घेऊया. हे पान जे आहे ते असेच पूर्ण असे घ्यायचे आणि पिठामध्ये असे हे करून घ्यायचे. ह्याला पीठ लावून अशा वड्या काय वाफवून तळायच्या नाही, काही नाही. अशा प्रकारे तुम्ही भजे करून बघा, खूप छान लागतात खायला. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये या वड्या टाकून घेणार आहोत. मोठे जर पानं असतील तर त्याला मध्यभागून कट करायचे, आता फार मोठे मोठे वड्या अशा बनवू शकतात. हे छोटे पानं आहेत म्हणून मी तशाच करते. तुम्ही अशा प्रकारे या चमकुऱ्याच्या वड्या करून बघा, खूप खायला छान लागतात. बरेच जण त्याला पीठ लावून वाफवून ते कट करून करतात, पण ते मध्ये पीठ खाल्ल्यासारखं लागतं. तर अशा प्रकारे बघा, नक्कीच खूप छान होणार आहे, करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.